नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2024 रोजीचा मी स्पेशल भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवरील हा सौद्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, यांच्या दावणीवर खूप मोठा सौदा झालेला आहे. मित्रांनो, 1,11,000 रुपयाचा या जोडीचा सौदा झालेला आहे. यांची बैलजोडी दगडूशेठ हलवाई गणपती यांच्या रथासाठी जोडीची खरेदी झालेली आहे. मित्रांनो, तो खूप मोठा सौदा झालेला आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
हो दादा, या की फोटो काढू की, या की भाऊ, या जरा, नाही या की.
थाप झाली का?
हा हा, पुण्याला पुण्याला.
थांबा.
थोडं मागे, तुम्ही मागे.
दादा, मालक कोण आहे यांचे?
राहू दे, काकडा कांद्या राहू दे ना हो.
दादा, कोण गावचे आपण?
खडकवासला.
खडकवासलाचे.
खडकवासला धनंजय
जोडी काय भावात घेतली आपण?
1,11,000.
1,11,000 रुपयाला जोडी घेतली का? दाताला कशी जोडी?
दोन दाती.
दोन दात आहे का? हा, कशासाठी चालवली?
गणपतीच्या रथा करता दगडूशेठ.
दगडूशेठ गणपतीच्या रथाकरता चालवलेली आहे.
पुण्याला चालले, पुण्याला.
पुण्याला चालले का?
हा, दगडूशेठ हलवाई गणपती आहे ना, पुण्याला चालले ते.
हा हा. भावडू भाऊचा व्यवहार कसा वाटला आपल्याला?
एकदम एक नंबर.
एकच नंबर ना? हिशोबात भेटले का बैल आपल्याला? बघू शकता, जोडी एकच नंबर आहे.
जरा फिरवा इकडे तिकडे फिरवा, इकडे तिकडे फिरवा जरा कॅमेरा.
हा हा, मग जोडी एकच नंबर आहे मित्रांनो.
हा, इकडे तिकडे फिरवायचं. गाजा गाजा.
बस बघा मित्रांनो, बैल बघा, जोडी एकच नंबर मोठ्या मापाची. गाव कोणतं बोलले आपलं?
खडकवासला,
तालुका, जिल्हा?
तालुका हवेली, जिल्हा पुणे.
जिल्हा पुण्याचे. दगडूशेठ गणपतीसाठी आपण रथाकरता चालवले स्पेशल भावडू भाऊ शिंदे यांच्याकडून. बघू शकता. या हे दोन दिले का?
इकडे आणा ते बैल आता. 71,000.
71,000 दिले. हे कसे दोन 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 दाते आणि हा सिंगल 51,000 दिला.
हा 51ला दिलाय. हा दोन
बघू शकता, एकच नंबर बैल आहे. 51,000ला दिलेला आहे मित्रांनो हा.
तर एवढा नाही पण म्हणा व्यवसाय कोणाले. 1.25 लाख, 1.25 लाख. 75,000.
हो, कोंडा पडला तो. पावत्या पाडून घ्या रे, दाखले करा बरं आमच्या
फक्त 51,000 रुपयाला वासरू दिलेला आहे.
इकडे बाय इकडे.
मार्केटचे दाखले करा सगळ्यांनी.
हा
हा बोला घालता.
हा वासरू कोणी घेतला शेठ?
MP वाल्यांना दिलाय.
MP वाल्यांना दिला 51,000ला. दाताला कसा आहे तो? आधात आहे का?
अरे चार आहे.
चार आहे का? ही जोडी कुठं गेली?
बरोबर आहे,
पण एमपीलाच गेली.
MPलाच गेली का?
वापस टेन्शन लिहू नका.
दाताला दोन दोन आहे का?
एक आधा ते.
एक आधात आहे का? आधात दोन दात आहे. ही बघा जोडी शान आहे आज गणपतीच्या रथाकरता चालवलेली ही जोडी एकच नंबर आहे.
माझा नंबर घ्या, मला मिस कॉल मारा एक.
दीपक भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दीपक आगोने, 8379853813.
हा, अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या क्वालिटीच्या जर बैलजोड्या घ्यायच्या असेल, क्वालिटीच्याच येतं, माल क्वालिटीचाच असतो आपल्याकडे, हलका मालच विकत नाही आपण.
सगळ्या क्वालिटीच्या येते आपल्याकडे, हलका माल येतच नाही. हो, दोन दोन दात बच्चे आहेत फक्त.
बघू शकता अशा प्रकारच्या क्वालिटीचे जर बैल घ्यायचे असेल, पुण्याला चालवली ना गणपतीसाठी,
पुण्याला चालला बरं काय, पुण्याला. हा, दगडूशेठ हलवाई.
पुणे पुणे प्रॉपर पुणे.
प्रॉपर पुणे का?
हा.
अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल दीपक भाऊला, भावडू भाऊ शिंदे यांना संपर्क करू शकता. जोड्या बघा अशा प्रकारच्या क्वालिटी जोड्या आपल्याला मिळून जातील. भावडू भाऊ जाऊन किती जोड्या आता?
आज आहेत ना 10 एक जोड्या.
10 एक जोड्या आहे का?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
दोन दोन दात आहे.
बघा दोन दोन दात वासर आहे. बघा मित्रांनो वासर
यांचे 1,05,000 सांगायला, 95 देऊन टाकू.
1,05,000 रुपये सांगायला आहे का? 95,000ला द्यायचे.
दोघं दोन दोन आहे.
दोघं दोन दोन आहे का?
हे दोन आहे तिकडं.
हे दोन आहे का?
यांचे 95 सांगायला, 75ला देऊन टाकू.
यांचे 95,000 आहे. एकदम शेपमध्ये वासर.
हे दोन दोन इकडं गावरान घेतली.
हे गावरानमध्ये आहे का? दोन दोन दात आहे.
यांचे 95, 81ला फायनल होतील.
यांचे बी 95,000 रुपये. 81ला फायनल. पूर्ण क्वालिटीचा माल आहे.
इकडे चार चार दात.
हे चार चार दात आहे का?
हे बी 81ला फायनल.
हे बी 81,000ला फायनल द्यायचे. वासर बघ, हे दोन दात चार दात. यांची का बरं आहे?
हे 75ला फायनल होतील.
फक्त 75,000 रुपयाला जोडी आहे. होऊन जाईल इकडे तिकडे अजून.
हे 65ला फायनल होतील.
कितीला?
65ला.
65ला. हे 65,000 रुपयाला आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारचे बैल जोड्या घ्यायच्या असेल तर भावडू भाऊ यांना संपर्क करा. भावडू भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा.
या 82 61 99 48 58.
हा हा, भावडू भाऊ शिंदे.
हो.
अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल भावडू भाऊ संपर्क करा मित्रांनो. एकदम क्वालिटीची जोड्या आहे.
हे बघ, हे दिले 81ला.
ही जोड 81,000 रुपये दिली का? ही कशी दाताला?
दोन दोन दाते.
दोन दोन दाते. आणि ही हे बी दोन दोन दाते का?
हे बी दोन दोन दाते. हे 75ला दिले.
75,000 दिले.
पुढे वाटत तिकडे.
हे बी दोन दोन दाते. हे 75,000 दिले.
याला बी गाजरे.
नमस्कार दादा, शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का? कुठले आपण?
विटेवाडी कारखाना.
कुठले?
विटेवाडी कारखाना,
तालुका जिल्हा?
तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
आता हे दोन वासरं आणले का आपण?
हो, दोन दोन दात वासरे.
दोन दोन दात वासरं आणले. यांची काय कशी बोली राहील?
कोणी काय वकरला चालू आहे, गिरक्याला चालू आहे.
वखरला चालू आहे, वखरला गाड्याला चालू आहे, गाड्याला पण चालू आहे.
हो, चालू आहे, चालू आहे.
दाताला दोन दोन आहे.
दोन दोन आहे.
कामाची गॅरंटी राहील मित्रांनो, बघू शकता.
हो, गॅरंटी राहील ना.
दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामकृष्ण सुरेश मोहिते, विटेवाडी कारखाना.
नाव काय?
रामकृष्ण सुरेश मोहिते, विटेवाडी कारखाना.
हा, Mobile number?
हा, 9168077953.
बघू शकता. हे जर वासरं आपल्याला घ्यायचे असेल तर भाऊ संपर्क करू शकता मित्रांनो. एकच नंबर वासरं आहे, दोन दोन दात आहे, कामाला चालू आहे, गाड्याला पण चालू आहे मित्रांनो.
तुझा दात बच्चा आहे.
हा दुधाचा दात बच्चा आहे का?
हा, याचे सांगायचे 51.
याचे सांगायचे 51,000 आहे. दुधाचा दात बच्चा आहे. टांग्याला चालू आहे का?
टांगेल चालू आहे, गाड्याला चालू.
गाड्याला चालू आहे का? एकच नंबर आहे मित्रांनो. काय किंमत होईल याची?
याचे होऊन जाईल मागं पुढं
तरी
45 पर्यंत.
45 पर्यंत टांग्याला चालू.
याचे जोडचा एक दिला आता 45.
याचा जोड दिला 45ला,
हा बी देऊन टाकू. याचे बी 45 सांगायचे, कमी जास्त करून देऊन टाकू.
40 होऊन जातील याचे.
हा, 41ला दिला.
याचं दाताला कसा आहे?
चार दाते.
4 दात 41ला दिला, 41ला दिला मित्रांनो.
दिला.
हा वासरू याला जोड आहे का हो?
हा, हा दिला 45.
हा पण दिला का 45ला? सिंगल दिला का?
सिंगल दिला.
45,000 रुपयाला दिला मित्रांनो. याची काय बोली राहील? कामाची का?
गाडी वखर गाडी चालू आहे सर्व.
कुठं हाकला तुम्ही? हे वासर आहे. मालिकाहून गेला का आज?
हा, माल इकावून गेला.
असं आहे का? किती वासरं होते आज?
8 होते, 8.
8 होते.
हा, 2 राहिले आता.
आता किती? 1 2 3 4 4 दोनच राहिले आता.
2च राहिले.
8 होते, दोनच राहिले आता. दादा आपलं नाव आणि मोबाईलवर सांगा. हा
9822019384, इटोबा जाधव.
हा. आता इडून पुढं माल कोणता राहील आपल्याकडं? बैल राहतील
आताकडचं तिकडचे कर्नाटकचे साधात करदात, साधात करदात बैल राहत.
वासर? इडून पुढं वासर साधात काढतात बैल नवे एकदम.
हा.
बघू शकता, त्यांना संपर्क करू शकता.
मला देखील पैसा नको, क्वालिटी नाही ना तुम्ही. जाऊ दे, मला नावावर तीन दारी आले ना, वापस नाही धाडत मी, फक्त ठेपावर बोल. हा, पण काही बी नको.
अनवर अनवर शेठ अनवर शेठ.
उद्या हो. काय ना नो समजेल आज ज्या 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 त्या बाकी नाहीत ना, थोडा 8-15 दिन वसर करले नको. कसा कांदा उपाडा सुटलो इथले इथलं 15 दिन तुम्ही गाड मागे फिरवून नाही 8 दिन चालेल.
15 दिवस नाही. तू मला आहे ना या 100 बिनाच लिहिलाय दोन्ही विषय. माले भरोसा आहे, माले भरोसा आहे, पण नेमन बोल.
बरोबर बरोबर चालेल. पैसा इथला तो पण 10 मिनिट
नाही, भरोसा आहे ना माले.
कांदा उपाडा तो थांबशात ना.
नाही आती बातून द्या येते.
नाही, आठ आठ रोजले. हा, जेवढा शेत तेवढा आठ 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 रोजले द्या.
हा चालेल.
आज आज 8 ना 8 रोज हा. वस का अनवर शेठ बोलू का एक शब्द? वस इथे सांगा नाही जाऊ दे.
नाही, काही बी बोली नाही होणार, काही बी बोली कसं तुमले पटास का?
चल गड्डीले वस का पटास माल.
तुमले पटास?
हा पटास त्यांना असा ना माल आहे. हो आणि गड्डी.
हा
अरे मना बैल आठे देत नाही मी, क्वालिटी ना बैल आठे तर धरा, आठेच धरा ना.
बस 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 जाऊ दे जाऊ दे. नाही येत. त्याला दुसरा देखू त्याच्या सारखं
तो पिवळा काढा, तो पिवळा दे का तुमले, तो पिवळा दावा तो. हॅलो,
दाताला कसा आहे आबू?
मी तुमले फोन
दोनदा ते दादा अजून.
दोन दात आहे का?
हाव.
कितीला मागितलं त्यांनी?
पगडी नाही मिसना हौल्यावानी
चालू आहे दादा.
व्यवहार चालू आहे का?
काय तो पिवळा दे का ताता 2 नंबर तुमले दावा तो.
दुधी मांडी ना गोरा पाहिला आपली.
हा.